Ladka Bhau Yojana ही योजना लागू केलेली, एक या सुशिक्षित बेरोजगार आणि युवक म्हणून आपली काय प्रतिक्रिया?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर यांनी लाडका भाऊ योजना चालू केलेली आहे. अ, योजना अतिशय चांगल्या प्रकारची आहे. अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील लोकांसाठी आहे. बारावी पासवाल्याला सहा हजार रुपये महिन्याचे, डिप्लोमावाल्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर पदवीधरांना पदवीधर लोकांना दहा हजार रुपये अशी योजनेची रक्कम आहे. योजना अतिशय चांगली आहे आणि जळगाव जिल्हा जळगाव जिल्ह्यातील कौशल्य विकास आयुक्तालयामध्ये तिथं सर्व माहिती मिळणार आहे फॉर्म भरून.
हे याबद्दल काय वाटतं तुम्हाला? ही अ, या सहा महिन्यापर्यंत या दिली जाणार आहे, मग पुढं पुढचं काय त्या संदर्भात?
योजना सतत चालू राहावी अशी सर्व सर्वांची मागणी आहे. हां, सर्व युवकांची मागणी आहे, योजना सतत चालू राहावी. महायुतीचं सरकार हे पुन्हा ये येईल तोपर्यंत तरी चालू राहावी, जर महाविकास आघाडीचं सरकार येईल तरी चालू राहावी अशी युवकांची इच्छा आहे.
या योजनेचे जो लाभ आहे तो सगळ्या लाभार्थींनी घेतला पाहिजे आणि ही योजना अतिशय चांगली आहे. फक्त सरकार जरी बदलली तरी या ही योजना चालूच पाहिजे. होतकरू विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ व्हावा हीच अपेक्षा करतो. आमच्यासारख्या गरीब होतकरू मुलांनी या योजनेचा खरोखर लाभ घेतला पाहिजे.
काय नाव दादा आपलं?
अजिंक्य चौधरी.
राज्यातील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी राज्यामध्ये ला माझी लाडकी बहीण ही योजना लागू केली. या योजनेला महिलांच्या अ, मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे अ, आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूर येथे म- राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी माझा लाडका भाऊ ही योजना राज्यामध्ये सुरू केली आणि या अ, योजनेबद्दल युवकांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी सांगितलं की ही योजना अ, होतकरू अ, आणि गरीब अ, जे युवक आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली आहे, परंतु ही योजना फक्त सहा महिन्यासाठी न अ, लागू करता ही कायमस्वरूपी लागू करावी. अ, सरकार महायुतीची असो किंवा महाविकास आघाडीचे, अ, स- ही योजना कायमस्वरूपी सुरू राहावी अशी अपेक्षा या युवकांनी बोलून दाखवलंय. चोपड्याहून उमेश नगराडे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.